शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी बळीराम गाडेकर. आज आहे 17 एप्रिल 2025. तर आज आपण 17 एप्रिल ते 1 मेपर्यंतचा आपला हवामान अंदाज देत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण मराठवाडा, पूर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भ या तीन विभागाचा हवामान अंदाज देत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज आहे 17 एप्रिल. 17 एप्रिल ते 1 मेपर्यंत या तिन्ही विभागामध्ये आपल्याला एक रोज दुपारनंतर किंचित विरखुळलेले ढगाळ वातावरण दिसेल आणि किंचित एखाद्या ठिकाणी थोडे शितोडे होईल, नाहीतर सगळीकडे कोरडे हवामान राहील. त्यामुळे काही काळजी करायचं काम नाही. आता बघूया याच काळामध्ये दिवसाचे कमाल तापमान आणि रात्रीचे किमान तापमान काय राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, मराठवाड्याचे दिवसाचे कमाल तापमान 42 अंश सेल्सिअस ते रात्रीचे किमान तापमान एक 30 अंश सेल्सिअस एवढे राहील. तसेच पूर्व विदर्भाचे दिवसाचे कमाल तापमान 44 अंश सेल्सिअस ते रात्रीचे किमान तापमान 30 अंश सेल्सिअस एवढे राहील. तसेच पश्चिम विदर्भाचे दिवसाचे कमाल तापमान 42 अंश सेल्सिअस ते रात्रीचे किमान तापमान 30 अंश सेल्सिअस एवढे राहील. तर शेतकरी बंधूंनो, आता फक्त आपल्याला दिवसाचे आणि रात्रीचे कमाल आणि किमान तापमानामध्येच वाढ झालेली दिसती. त्यामुळे दिवसाचे जे कमाल तापमान वाढत आहे याच्यामुळे काय होणार आहे, एक दुपारनंतर वाटुळे आपल्याला निर्माण झालेला दिसेल. तर शेतकरी बंधूंनो, हा होता 17 एप्रिल ते 1 मे पर्यंतचा आपला हवामान अंदाज. तर आज इतकेच. नमस्कार.